बनारसी सॉफ्ट साड्या आहेत, काठपदर आहेत, ब्रोकेट डिझाईन आहे, वजनाला हलकी आहे. ही साडी फक्त मार्केट रेट याचा 400 ते 500 रुपये सांगितला जातो. आपल्याकडे इथे फक्त 330 रुपयाला. याच्यामध्ये लिमिटेड स्टॉक आहे, न्यायला या, अवश्य पाहायला या दुकान आपलं. लाईट कलर रेंज काठपदर साडी फक्त 500 रुपयाला. याचं मार्केट प्राईस आहे 700 रुपये. ह्याशिवाय आणखीन काही व्यापारी सांगतात की डबल पैसे होतील, टिबल पैसे होतील. तसं काय मित्रांनो होत नाही, एवढे पैसे मिळत नाहीत प्रॉफिट. कॉम्पिटिशनचा जमाना, त्यामुळे आपले कॉम्पिटिशनचे रेट राहतील. ही काठपदर साडी फक्त 500 रुपयाला. याच्यामध्ये ज्या त्या वेळेला जे डिस्काउंट असतील ते त्या त्या वेळेस सांगितले जातील. संक्रांतीसाठी काळ्या साड्या कोणाकोणाच्या घरी चालत नाहीत देवाला, तर त्यासाठी आपण हे कलर रेंज ब्रोकेटच्या साड्या आहेत. याचा दर आहे मार्केट रेट 600 रुपये. आपण या 450 रुपयाला स्वस्तात लावलेल्या आहेत. आता त्याच्या पुढच्या ब्रोकेटच्या साड्या पण तुम्हाला दाखवतो. यात 7 ते 8 कलर आहेत. या साड्या तशाच दिसणाऱ्या मागाशीच्या 500 रुपयाच्या साडीसारख्या. तर ही साडी बसते तुम्हाला म्हणजे 450च्या. ही साडी बसते तुम्हाला 350 रुपयाला. हे सॉफ्ट सिल्कमध्ये साड्या आहेत बनारसी. तर ही आहे 850 रुपयाची. याच्यामध्ये डिस्काउंट आहे, 100 रुपये कमी होतील. अशाच पद्धतीची दिसणारी साडी ही आहे 420 रुपयाला. हे कलर आहेत, सुंदर कलर आहेत. यामध्ये कलर चांगले आहेत. याची किंमत आहे 700 रुपये. ही पटोला सिल्कमध्ये साडी आहे. ही साडी आहे फक्त 700 रुपयाला.